केंद्र सरकारने देशभरात जातीय जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासोबतच शिलाँग ते सिलचर कॉरिडॉरला सुद्धा आता मंजुरी देण्यात आली आहे, ज्यामुळे मेघालय आणि आसाममधील कनेक्टिव्हिटी ही नक्कीच सुधारेल. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा आता एक दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. केंद्रीय रेल्वे तथा देशाचे माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयांची माहिती दिली. याचवेळी एक मोठी घोषणा सुद्धा केली की केंद्र सरकारने आता देशभरात जातीय जनगणना करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. देशभरात जातनिहाय जनगणना केली जावी अशी गेल्या अनेक दिवसांपासून विरोधी पक्षाकडून मागणी केली जात होती. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी अनेकदा सभागृहात हा मुद्दा लावून धरला होता. देशाच्या विकासात कोणाचं किती योगदान आहे ते जाणून घेण्यासाठी तसंच कोणाची संख्या किती आहे ते समोर यावं अशी भूमिका राहुल गांधी यांनी याआधी अनेकदा मांडलेली आहे. त्यामुळे त्यांची मागणी आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत पूर्ण झाल्याचं बघायला मिळत आहे. Cabinet committee on political affair या कमिटीची देखील आज एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत स्वतः अश्विनी वैष्णव यांनी त्याबाबत माहिती देताना सांगितलं की दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी संसदेत भाषण करताना म्हटलं होतं की जनगणना केली जाईल, पण नंतर सोशो इकॉनॉमिक सर्वेक्षण केलं गेलं, त्यामध्ये जातीचा विचार केला गेला होता, पण त्याचे आकडे जाहीर करण्यात आले नव्हते. काही राज्य सरकारने सर्वे करण्याचा प्रयत्न केला होता, पण राज्य सरकारने केलेल्या सर्वेत हवी तेवढी पारदर्शकता नव्हती, असं अश्विनी वैष्णव यांनी म्हटलेलं आहे. जातीय जनगणना केली पाहिजे अशी सातत्याने मागणी केली जात होती. त्यामुळे आज कॅबि cabinet committee on political affair यांच्या बैठकीत चर्चा करण्यात आली, हा विषय घेण्यात आला आणि या बैठकीत जातीय जनगणना होईल असा निर्णय घेण्यात आला. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सुरुवातीला देशभरात जातीय जन-, जनगणना केली जाईल असा मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. एकूणच पाहिलं तर राहुल गांधी यांची जातनिहाय जनगणना मागणी अखेर भाजप सरकारला मान्य करावी लागली. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.